नमस्कार मित्रांनो, Shree samarth gaot farm या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओ जर पाहिलं नसेल तर त्या चॅनलवर जाऊन पाहून घ्या. आजचा आपला विषय आहे की बऱ्याचशा शेळीपालक बांधवांचा प्रश्न असतो की आमची शेळी व्याल्यानंतर 5 महिने झाले, 6 महिने झाले, अजून गाभच राहत नाही किंवा माझावरच येत नाही, तर त्याचे कारण काय? तर त्याचे कारणच पाहणार होता या व्हिडिओमध्ये. फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि एखाद्याला वाटलं शेअर करावं तर नक्की शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, नॉर्मली शेळी ही व्याल्यानंतर 1 ते 3 महिन्यामध्ये नैसर्गिकरित्या गाभ राहत असतं किंवा माझावर येत असतं. पण काही शेळीपालकांच्या अडचणी काय असतात की शेळी व्याल्यानंतर 5 महिने झाले, 6 महिने झाले, 7 महिने झाले, अजून माझावरच येत नाही. माझावरच जर येत नसेल तर गाभ राहण्याचे प्रश्नच नाही. माझावर काय येत नाही तर ते आपण पाहूया. तर मित्रांनो, शेळी माझावर न येण्याचे पहिली आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्याकडं बोकड नसतं. जरी बोकड असलं तर ते चांगल्या क्वालिटीचं नसतं. आपल्याकडं अशा पद्धतीने जर तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहत असेल तर तुम्हाला दिसत असेल, अशी चांगल्या क्वालिटीचे बोकड तुमच्याकडे असला पाहिजे. तुमच्याकडे जरी एक 5-10 जरी शेळ्या असल्या तरी तुमच्याकडे क्वालिटीचा बोकड असला पाहिजे. जर क्वालिटीचा बोकड असेल त्या शेळी लवकर माझावर येत असतात आणि असे बोकड हे लवकर शेळ्यांना माझावर आणत असतात. जर आपल्याकडे बोकड नसेल तर शेळी माझावर आलेले सुद्धा आपल्याला सहसा कळत नाही, कारण शेळीची गाय किंवा म्हशीसारखं नसतं की खूप ओरडणं, चिरकणं वगैरे नसतं. काही एखाद्या शेळी चिरकते ओरडते सुद्धा होत असतं, पण बऱ्याचशा शेळ्यांचं काय असतं की समलक्षण असतात. शेळी माझावर आल्यानंतर फक्त 36 तास त्याची माज राहत असतं. त्या 36 तासामध्ये जर आपल्याला माझावर आलेले कळलं नाही तर आपल्याला बोकडाकडे नेण्याची कळतच नाही. म्हणून आपल्याकडे एक बोकड असला पाहिजे. आता दुसरी कारण काय की मित्रांनो, आता तुम्ही पावसाळ्यात बघा, आपल्याला सध्या पावसाळा सुरू आहे आणि पावसाळ्यात आपल्या शेळ्यासुद्धा थोडंसं खराब झालेलं आहेत आणि पावसाळ्यात शेळ्या सहसा खराब होतच असतात. आणि या आधीच्या व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर आपल्या शेळ्या एकदम क्वालिटीच्या होत्या, आता सध्या थोडंसं खराब झालं तुम्हाला दिसत असेल, कारण आता पावसाळ्यामध्ये त्या शेळ्यांना बरोबर चारा पुरवठा होत नाही. जर चारा पुरवठा नाही झालं तर त्या शेळीला जर खनिज कमी पडले, मिनरल्स कमी पडले तरीसुद्धा ती शेळी वेळेवर माझावर येत नाही. म्हणून ते शेळी वेळेवर माझावर येण्यासाठी काय करायचं तर मित्रांनो, आपल्या शेळीला खनिजाची पुरवठा करायचा आहे, जे की बाजारात मिळतात किंवा मेडिकलमध्ये मिळतात. मिनरल्स लिक्विड स्वरूपामध्ये सुद्धा मिळतात, पावडर स्वरूपामध्ये सुद्धा मिळतात आणि खुराकाच्या रूपामध्ये सुद्धा मिळतात. बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारच्या कंपनीच्या आहेत. तुम्हाला त्यामधील जो योग्य वाटेल तो तुम्ही आणू शकता आणि आपल्या शेळीला तुम्ही देऊ शकता. परंतु हे मिनरल्स किंवा लिव्हर टॉनिक देण्याऐवजी काय करायचं की मित्रांनो, आपल्या शेळीची डिवॉर्मिंग म्हणजे जंतनाशक करून घ्यायचं आहे. जर जंतनाशक केलात तरच तुमच्या शेळीच्या पोटाला त्या लिव्हर टॉनिक असेल किंवा खनिज वगैरे लागणार आहेत, नाहीतर पोटामध्ये किडे असेल तर ते किडे सगळे खाऊन मोकळा करतील.
त्याचबरोबर मित्रांनो, काही काही वेळेस काय होतं की मित्रांनो, प्रमाणापेक्षा जास्त खाद्य दिल्यामुळे शेळीला माज चढते आणि ती माजावरच येत नाही आणि माजावर जरी आलं तरी ती गाभ धरत नाही. त्यासाठी काय करायचं की मित्रांनो, शेळीला माजावर आल्यानंतर त्याची खुराक सगळं बंद करून टाकायचं, कमी चारा द्यायची, म्हणजे त्याची गाभ सक्सेस होईल, म्हणजे ती गाभ धरेल. तर मित्रांनो, तुम्हाला कळलं असेल की जर शेळीला आपण पोटभर चारा दिलो, पाणी व्यवस्था चारा पाणीची व्यवस्था पण वेगळं वेळेवर केलो आणि त्याला जर आपण चारा पाणी कमी पडले किंवा काही जरी झाले असेल तर त्याला आपण जंतनाशक देऊन किंवा डिवॉर्मिंग करून त्याला जर आपण बाजारामध्ये जे मेडिकलमध्ये वगैरे मिळतात ते खनिज मिनरल्स आणून जर दिलो तर ती शेळी माजावर येणारच आहे. त्याला अजून एक प्रकार सांगायचं झालं तर चाटण वीट असते, ते चाटण वीटसुद्धा या पावसाळ्यामध्ये अतिशय गरजेचं असतं, ते तुम्ही देऊ शकता. चाटण विटामध्ये सुद्धा बऱ्याचशा घटक असतात. या सगळ्या गोष्टी देऊन सुद्धा जर माजावर येत नसेल किंवा माजावर येऊन सुद्धा जर गाभ धरत नसेल तर काय करायचं मित्रांनो? तर काय आहे की त्या शेळीची एकतर जे गर्भाशय असते ते स्वच्छ झालं नसतंय, म्हणून काय करायचं की गर्भाशय आधी स्वच्छ करून घ्यायचं. जे आपण एखाद्या वेळेस जर शेळीचं झार नाही पडत असेल, व्याल्यानंतर ज्या शेळीचं झार असतं ते झार नाही पडायला लागलं तर आपण काय करतो की एक्झापर नावाचा जो लिक्विड असतो तो पाजत असतोय आणि तीच लिक्विड आपण जरी त्या शेळीला पाजवलो तरी त्या शेळीचे गर्भाशय स्वच्छ होऊ शकतं. कारण की काय काय असतं की मित्रांनो, आता शेळी तुम्ही पाहू शकता, जर शेळी व्याल्यानंतर एक 7-8 दिवस किंवा 15-20 दिवसापर्यंत त्याची थोडंसं घाण दररोज निघत असते बरं का, रक्तासारखं. ते रक्तासारखं जे निघत असतं ते घाण ते गर्भाशयामधून निघत असते. व्याल्यानंतर 1 दिवसानं, 2 दिवसानं, 5 दिवसानं, 10 दिवसांनी, 15 दिवसानं, 15 दिवसापर्यंत, 20 दिवसापर्यंत ते निघतच असतंय. ती जर व्यवस्थित सगळं चकाचक नाही झालं असेल, गर्भाशय स्वच्छ नाही जर झालं असेल तर ती शेळी गाभ धरणार नाही. म्हणून ती स्वच्छ करण्यासाठी आपण एक्झापार लिक्विड पाजू शकता. ते किती पाजायचं, कसं पाजायचं हे सगळं तुम्ही मेडिकलमध्ये विचारू शकता. किंवा त्या व्यतिरिक्त अजून दुसरे कुठलेही प्रकारचा जर तुमच्याकडे उपलब्ध असतील तर त्या गोष्टीचा वापर करून तुम्ही त्या शेळीचा गर्भाशय स्वच्छ करू शकता. आता तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आताच मी व्हिडिओ करत होतो, आतापर्यंत ही शेळी माझ्यावर आली नव्हती, आत्ताच आपण बोकड सोडलेला आहे. हा शेळी लगेच माझ्यावर आली बघा. ही असते या मोठ्या बोकडांची किमया. आता या शेळीला आपण बाजूला घेऊ आपण. आता तुम्ही पाहू शकता माझ्यावर आली की नाही. तर मित्रांनो, ही शेळी तुम्ही पाहू शकता कसं शेपूट हलवत आहे बघा. आता सध्याच माझ्यावर आलेलं आहे, आपण बोकड सोडूनच ठेवलेलो आहोत. अशा पद्धतीने तुम्ही जर बोकडं तुम्ही तुमच्या शेडमध्ये दररोज जर सोडलात तर त्या शेळी माझ्यावर येणार आहेत. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो थोडक्यात, जर शेळी माझ्यावर येत नसेल तर काय करायचं की मित्रांनो, सुरुवातीला आपण जंतनाशक करून घ्यायचं, त्याला डिवॉर्मिंग करून घ्यायचं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला जर खनिजाचे पुरवठा होत नसेल तर आपण मिनरल मिक्सर वगैरे देऊ शकता. आणि तुम्ही जंतनाशक करून घेतला, मिनरल मिक्सर करून दिला, खनिज दिला आणि तुमच्याकडे चांगलं बोकड आहे तरीसुद्धा जर माझ्यावर येत नसेल तर काय करायचं की मित्रांनो, शेळीची गर्भाशय स्वच्छ करून घ्यायचं. या सगळ्या गोष्टी जर करून घेतल्या तर 100% आपली शेळी माझावर येणार आहे. आता तुम्ही पाहू शकता जसं बोकड बघा, गाभ धरली शेळी, पाहू शकता तुम्ही बोकड कसं आहे आणि शेळी कसं आहे. आता शेळी गाभ धरली. अशा पद्धतीच्या चांगल्या क्वालिटीचे जर आपल्याकडे बोकडं असतील तर आपल्या शेळी लवकर माझावर येणार आहेत आणि गाभ धरणार आहेत. तर मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता आपले शेळी आणि बोकड कसं आहेत. आणि अशा पद्धतीने तुमच्याकडे जर बोकड आणि शेळ्या असतील तर आणि तुमचं जर व्यवस्थापन चांगलं असेल तर 100% शेळी लवकर माझावर येणार आहेत. आपल्याकडे जवळपास 25 शेळ्या आहेत आणि या 25 शेळ्या सगळ्या व्याल्यानंतरनं साधारणतः 2 महिन्यानं घाबरत असतात. म्हणजे काही शेळी 2 महिन्याच्या आतमध्ये घाबरतात, काही शेळी 2, 2.5, 3 महिन्यापर्यंत जात असतात. अशा पद्धतीने आपल्या सगळ्या शेळ्या नैसर्गिकरित्या माझावर येत असतात. आणि एखादी शेळी जर माझावर नाही आली तर आता तुम्हाला ज्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने मी सगळं ट्रीटमेंट करत असतोय आणि आपल्या शेळी माझावर येत असतात. तर मित्रांनो, ही माझा अनुभव आहे, मी काय डॉक्टर वगैरे काही नाही. तर तुम्हाला अजून काही वेगळं करायचं असेल किंवा काय करायचं असेल तर तुम्ही डॉक्टरचा सल्ला घेऊ शकता. आणि माझा जो अनुभव आहे, माझ्याकडे ज्या शेळ्या आहेत 25 शेळ्या, या शेळ्यांचा जो मी व्यवस्थापन करतोय तोच व्यवस्थापन तुम्हाला सांगत असतोय, तुम्हाला शेअर करत असतोय. म्हणून याच्यामध्ये काही चुका वगैरे झाल्या असेल तर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये बदलसुद्धा करू शकता. आणि मी माझा अनुभव या ठिकाणी शेअर करत असतोय. मला माझ्या शेळीपालन करत असताना जो अनुभव आला आहे तोच तुम्हाला शेअर करत असतोय. म्हणून तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि एखाद्यानं वाटलं तर नक्की शेअर करा, तर 100% शेअर करा. आणि आपण इथंच थांबूया. जय जवान जय किसान. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.